नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शनिवारी म्हणजे एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये गणेशभाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. तर गाडीमध्ये कशी क्वालिटी असणार आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल माप हे साठ काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. साठपैकी चाळीस काठेवाडी शेळ्या गाभणी, वीस उरलेल्या शेळ्या तुम्हाला लागवडीसाठी बघायला भेटणार आहेत. तर संपूर्ण क्वालिटी वगैरे तुम्हाला थोडक्यात बघायला भेटणार आहे. जी काही क्वालिटी आहे घेण्यासारखी एकदम तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता माप वगैरे कसं काय माप आहे. खाली कासी बघा, गड्डे बघा, एक नंबर लागलेले तोलावरच्या तुम्हाला शेळ्या या बघायला भेटणार आहेत. जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही येत्या शनिवारी म्हणजे परवा एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये येऊन ही खरेदी करू शकतात. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. जी गाडी उद्या शनि परवा शनिवारी येणार आहे सकाळी सकाळी, म्हणून तुम्ही उद्या रात्री जरी निघाले बुधवारी शुक्रवारी रात्री तरी तुम्हाला हा माल घ्यायला भेटणार आहे. क्वालिटीचा माल तुम्हाला बघायला भेटतोय, हाच माल तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, सध्या चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळींच्या गाड्या या जवळपास भरपूर कमी झालेल्या आहेत, कारण की सीझन नाही आहे. पण गणेश भाऊ बच्छे यांची गाडी ही कंटिन्यू चालू आहे, कारण की त्यांना कस्टमरांचे फोन चालू आहेत, त्यांच्याकडे कस्टमर देखील आहेत, म्हणून त्यांना क थोडं का होईना चालू आहे त्यांचं चालू चाळीस गाभणी वीस लागवडीच्या, जसं कस्टमर आला तसं देणं चालू आहे. फक्त क्वालिटी वगैरे एक नंबर आणता तुम्ही बघू शकता. चमक, डबल अड्डी शेळ्या, एकदम म्हशीच्या पाल्लू आणि शेळी तुम्हाला बघायला भेटणार आहे. एकदम बघा तुम्ही वजनाला भरभरून पन्नास किलो वजन करेल अशी शेळी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. बघा खाली गड्डा बघा, कास बघा, अगदी तोलावरची जवळ आलेली मांडीवरची शेळी तुम्हाला बघायला भेटणार आहे. क्वालिटीची शेळी आहे, तुम्ही बघू शकतात. तर म्हणून शेळ्या कमी येत आहे, जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर लवकरात लवकर खरेदी करा, तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील चांगल्या क्वालिटीच्या. उंच पूर्ण माप येतं आहे, जाड माप येतं आहे, चांगलं माप येतं आहे, क्वालिटीचं चमकवाला एकदम पॉलिशवाला माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. आता ह्या पण बघा, एकदम तोलावरच्या मांडीवरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. टोटल साठपैकी चाळीस शेळ्या गाभणी असणार आहेत आणि उर्वरित वीस शेळ्या लागवडीच्या आहेत. आता चाळीसपैकी नाही काही मित्रांनो, जवळपास वीस ते पंचवीस शेळ्या या तोलावरच्या मांडीवरच्या तुम्हाला बघायला भेटतील. बाकी उर्वरित तुम्हाला महिना घेणाऱ्या, पंधरा दिवस घेणाऱ्या देखील बघायला भेटतील. या बघा, अशी पण क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. सध्या भरपूर कस्टमर वगैरे आहे, पण माल तसं निघत नाही तिकडे पाय तसं, म्हणून व्हिडिओ वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. तर आत्तापर्यंत तुम्हाला आपल्या चॅनलवरती रोज रोज एक दिवस आड किंवा रोज तुम्हाला व्हिडिओ काठेवाडी शेळींचे बघायला भेटत होते, पण सध्या नाही आहे, कारण की सीझन नाही आहे. म्हणून घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा.